जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे श्री गणेश जन्मोत्सव निमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणराव व पक्षा सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, गराडेकरांचा लारा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, पिंटू शेटमोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, वाईकरांचा सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद पाटील यांचा भुंगा आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ धुमा यांची नवीन खरेदी कबीरे आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा व मोरदरीचा हरणे आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.